प्रिय मतदार बंधू भगिनींनो, आपणास चरणस्पर्श सस्नेह नमस्कार. आपणास नम्र विनंती करण्यात येत आहे की आपल्या वार्डात भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ देशपांडे भाग्यश्री सागर आणि श्री गुरखुदे जगदीश फुलचंद हे निवडणूक लढवत आहे. आपण मागील 25 वर्षापासून वार्डात आणि शहरात भरभरून प्रेम दिलं आहे. जनतेनं दिलेल्या प्रेमाच्या आणि आशीर्वादाच्या बळावर नगरपालिकेत आपली सत्ता नसतानाही कोणतीही जातपात न मानता आजपर्यंत विकास आणि मूलभूत सुविधाचं काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. कोरोना महामारी काळात दररोज 1,500 ते 2,000 गरजूंना घरपोच डबे, अन्नदान, दवाखाना मदत तसंच इतर विविध प्रकारे मदत केली. तसंच चोर गल्ली, कबाड गल्ली आणि केंडे गल्ली इथं पेव्हर ब्लॉक रस्ता, भूमिगत नाली, सौर ऊर्जेवरील स्ट्रीट लाईट, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंच, CCTV कॅमेरे, पत्रपेटी, ट्री गार्ड सहित झाडं, पिंगळे गल्ली आणि जव्हेरी गल्लीचे काम प्रगतीपथावर असून वार्डात मुख्य चौकात 21 ठिकाणी हायमोस्ट लॅम्प आणि स्ट्रीट लाईट, स्वच्छता राबवणं, 9 पैकी 5 ठिकाणी 24 तास पाणी, पंतप्रधान घरकुल योजना, लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवली. विविध कार्यक्रम, विविध समस्यांचं निवारण करून विविध विकासाची कामं केली. सबका साथ सबका विकासचा नारा देत आणि मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, कॅबिनेट मंत्री माननीय पंकजाताई गोपीनाथराव मुंडे आणि माननीय योगेश भैया क्षीरसागर यांच्या नेतृत्वात आपण ही निवडणूक लढवत आहोत. आम्ही तुमच्या घरातले सदस्य असून हक्कानं काम सांगा. आम्ही प्रामाणिकपणे काम करून आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आपण आतापर्यंत साथ दिली, आताही साथ द्या. विकास ही निरंतर प्रक्रिया असून वार्डाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला अनमोल आशीर्वाद द्या आणि प्रचंड बहुमतांनी विजयी करा ही नम्र विनंती. निवडणूक निशाणी कमळ, कमळ, कमळ. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक 7 मधील अधिकृत उमेदवार सौ देशपांडे भाग्यश्री सागर आणि श्री गुरखुदे जगदीश फुलचंद यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा आणि सेवेची संधी द्या ही नम्र विनंती. मतदान मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 या वेळेत.